तर Dharashiv जिल्ह्यामधील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा दुबार पेरणीचं संकट ओढावलेलं आहे. जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं तडाखा दिला होता. अनेक मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली होती.
आपण
याच पावसाच्या बळावर शेतकऱ्यांनी पेरणी केली होती. पीकही चांगलं आलं, मात्र पेरणीनंतर पावसानं पाठ फिरवली आणि शेतकऱ्यांसमोर आता एक नवं आव्हान उभं ठाकलंय. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 82% पेरणी झालेली आहे, तर पावसाअभावी 18% पेरण्या अजूनही खोळंबलेल्या आहेत. या सगळ्याचा आढावा घेऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी यांनी.
Dharashiv जिल्ह्याला मान्सून पूर्व पावसानं चांगलाच तडाखा दिलेला पाहायला मिळाला होता. अक्षरशः जिल्ह्यातील बऱ्याचशा मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालेलं होतं. त्यातून सावरून कशाबशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी पेरणी केली, मात्र आता पेरणी केल्यानंतर पावसानं पाठ फिरवली आणि पीक जे आहे ते कुठेतरी अक्षरशः संकटात आलेलं आहे. Dharashiv जिल्ह्यातील तांदळवाडी शिवारात या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर या शेत शिवारामध्ये सोयाबीनची पेरणी जी आहे ती शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि पाण्याअभावी हे जे पीक आहे ते कुठेतरी अक्षरशः माना टाकताना चित्र जे आहे ते कुठेतरी पाहायला मिळत आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. आपण त्यांच्याकडूनच नेमकं काय, किती दिवसापासून पावसानं दडी मारली, काय नेमकं आता संकटात कसं पीक आहे ते जाणून घेणार आहोत. मला सांगा, महिनाभरापासून जवळपास पाऊस जो आहे तो कुठेतरी पडलेला नाहीये, त्यामुळे पीक जे आहे ते कुठेतरी संकटात आलेलं आहे.
पेरणी होऊन एक महिना झाला. पेरणी होऊन एक महिना झाल्यापासून पेरणीला पाऊस भरपूर पडला. पेरणीनंतर आता जवळजवळ महिना होतोय, इकडं पाऊसच नाही. सगळं हे काय ढेकळं तशीच आहेत पुन्हा पेरल्यापासून वरी, आणि सगळे पूर्ण आता पिकं चुकून चाललेलं आहे, माना टाकत्यात, हे काय खराब झालेलं आहे. त्याच्यामुळं आता पावसाची अति गरज आहे आणि ज्याच्याकडे काय पाणी पिणी काय आहे ती शेतकरी पाणी देऊन हे करायला लागलेले आहे.
पानं जे आहेत ती पिवळी पडतायत, आता तुम्ही दाखवताय सगळं, कीड लागलेली आहे.
कीड लागली, कीड पडली, कीड पडली. आता ह्याच्यासाठी काय करावं आणि शासनानं औषध पाणी जर पुरवली तर बरं पडेल, अशी परिस्थिती पिकाची झालेली आहे.
आणखीन बऱ्याच ठिकाणी पेरणी झालेली नाहीये.
बऱ्याच ठिकाणी 75-25% पेरण्या झाल्या नाहीत आणि जे काही झाल्या ते अशी परिस्थिती झाली.
म्हणजे दुबार पेरणीचं संकट आहे म्हणायचं.
दुबार पेरणीचं संकट आहे.
मला सांगा आता तुम्ही काय नेमकं आता अपेक्षा काय आहे सरकारकडे?
काय नाही, काही शासनानं काही मदत करावी असं काही पाऊस बी नाही. एकतर सुरुवातीला इकडून तिकडून करून पैसे जमून पेरलंय, पुन्हा आता पाऊस पडायला गेलाय, सुकून चाललंय आणि आता म्हणजे अवघड आहे सगळं परिस्थिती.
पीक कर्जाच्या बाबतीत कसं आहे नेमकं? देतात का?
काय आता पीक कर्ज तर घेतलेलं आहे ना आम्ही ह्या वर्षी, पीक कर्ज तर ह्या पिकाच्या जीवावरच घेतलेलं आहे. त्याच्यामुळे पीक असं झाल्यास आता परिस्थिती अवघड होती पीक कर्ज फेडायची.
नक्की जर पाहिलं तर कुठंतरी हे जे पीक आहे ते कुठेतरी संकटात सापडलेलं आहे. त्यामुळे शेतकरी जो आहे तो पुरता संकटात सापडलेला पाहायला मिळतोय. अनेक जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये जे आहे ते दुबार पेरणीचं देखील संकट आहे, तर काही भागांमध्ये पेरण्याच न झाल्याचं चित्र देखील आहे. त्यामुळे आता शेतकरी जे आहे ते कुठेतरी सरकारनं मदत करावी अशीच अपेक्षा लावून बसलेले पाहायला मिळतात. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Tandalwadi, Dharashiv.